नागपूरमध्ये बनावट कारवाईच्या नावाखाली वाहन चालकांकडून अवैध वसुली केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. कळमना परिसरात संशयित आरटीओ अधिकाऱ्यासह तिघांना नागरिकांनी रंगेहात पकडल्याची एक खळबळ उडाली आहे. वर्दीशिवाय चालान ठोकत पैसे वसूल केले जात असल्याचा आरोप असून या घटनेमुळे आरटीओ प्रशासनावर गंभीर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहेत. मिळालेल्या सविस्तर माहितीनुसार नागपूर शहरातील कळमना परिसरात रविवारी रात्री वाहन चालकांकडून अवैध वसुली सुरू असल्याची माहिती समोर आली. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार संशयित आरटीओ अधिकारी मंगेश राठोड हा आरटीओच्या सरकारी वाहनातून दोन जणांसह कारवाई करत होता. विशेष म्हणजे वाहनाचा चालकच फक्त गणवेशात होता, तर बाजूला बसलेला राठोड आणि मागे बसलेला आणखी एक व्यक्ती वर्दीशिवाय वाहनांना थांबवत चालान ठोकत होते. यावेळी एका वाहन चालकाकडून तब्बल 10,000 रुपयांची वसुली केल्याची माहिती आहे. त्यानंतर दुसरे वाहन थांबविण्यात आले असता त्या चालकाला संशय आला आणि त्याने अधिकाऱ्यांच्या गणवेशाबाबत विचारणा केली. या वादानंतर घटनास्थळी मोठी गर्दी जमली आणि नागरिकांनी आरटीओच्या वाहनाला घेराव घातला. दरम्यान परिस्थिती बिघडत असल्याचे पाहून मागे बसलेला एक जण वाहनातून उतरून पळून गेला. मात्र संतप्त युवकांनी जवळपास अर्धा किलोमीटर त्याचा पाठलाग करून त्याला पकडले आणि परत घटनास्थळी आणले. या प्रकरणामुळे परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झाले. घटनेबाबत उशिरापर्यंत संभ्रमाची स्थिती होती आणि अधिकृत कारवाईबाबत प्रश्न उपस्थित केले जात होते. नागपूरमधील या प्रकारामुळे बनावट कारवाईच्या माध्यमातून होणाऱ्या अवैध वसुलींचा मुद्दा पुन्हा ऐरणीवर आला आहे. या प्रकरणात संबंधितांवर नेमकी कोणती कारवाई होणार याकडे आता सर्वांचे लक्ष लागले आहे.